नमस्कार. आज 23 ऑगस्ट, आजचे जागतिक दिन. 23 ऑगस्ट गुलाम व्यापार आणि त्याचे निर्मूलन स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय दिवस. 23 ऑगस्ट राष्ट्रीय अंतराळ दिन. 23 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहूया. 23 ऑगस्टचे महत्त्वाच्या घटना. 23 ऑगस्ट 1839 युनायटेड किंगडमने हाँगकाँगचा ताबा घेतला. 23 ऑगस्ट 1914 पहिले महायुद्ध, जपानने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 23 ऑगस्ट 1942 मो. ग. रांगणेकर यांच्या कुलवधू नाटकाचा पहिला प्रयोग. 23 ऑगस्ट 1942 दुसरे महायुद्ध, स्टॅलिनग्राडची लढाई सुरू झाली. 23 ऑगस्ट 1966 लुनार ऑर्बिटर 1 या मानवरहित यानाने चंद्रावरून पृथ्वीचे पहिले छायाचित्र घेतले. 23 ऑगस्ट 1990 आर्मेनियाला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. 23 ऑगस्ट 1991 सार्वजनिक वापरासाठी वर्ल्ड वाईड वेब लॉन्च केले गेले. 23 ऑगस्ट 1997 हळदीच्या पेटंटसाठी भारताने अमेरिकेसोबत सुरू असलेली कायदेशीर लढाई जिंकली. एखाद्या विकसनशील देशाने अमेरिकेच्या पेटंटला आव्हान देण्याची ही पहिलीच वेळ आहे. 23 ऑगस्ट 2005 कविवर्य विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान. 23 ऑगस्ट 2011 लिबियाचा हुकुमशहा मुअम्मर गद्दाफीची सत्ता संपुष्टात. 23 ऑगस्ट 2012 राजस्थानमध्ये अतिवृष्टीमुळे 30 जणांचा मृत्यू. 23 ऑगस्ट 2023 चंद्रयान 3 मिशनने भारतीय इतिहासातील पहिले चंद्र लँडिंग सुरू केले. 23 ऑगस्टच्या महत्त्वाच्या जन्म.
23 ऑगस्ट 1754 लुई 16वा फ्रान्सचा राजा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 जानेवारी 1793. 23 ऑगस्ट 1852 राधा गोविंद कुंवर भारतीय वैद्य आणि दानकर्ते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 डिसेंबर 1918. 23 ऑगस्ट 1872 तांगुतरी प्रकाशन भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 मे 1957. 23 ऑगस्ट 1890 हॅरी फ्रँक गगनेहॅम न्यूज डेचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 जानेवारी 1971. 23 ऑगस्ट 1918 गोविंद विनायक करंदीकर श्रेष्ठ कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 मार्च 2010. 23 ऑगस्ट 1940 सायरा बानू चित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. 23 ऑगस्ट 1951 नूर जॉर्डनची राणी यांचा जन्म. 23 ऑगस्ट 1961 भूपेश बघेल छत्तीसगडचे मुख्यमंत्री यांचा जन्म. 23 ऑगस्ट 1973 मलायका अरोरा मॉडेल आणि अभिनेत्री यांचा जन्म. 23 ऑगस्ट 1988 वीणा कपूर भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. 23 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 23 ऑगस्ट 634 634 इसवी सन पूर्व अबुबकर अरब खलिफा यांचे निधन. 23 ऑगस्ट 1363 चेन ऑलेंगयांग डहान राजवटीचे संस्थापक यांचे निधन. 23 ऑगस्ट 1806 चार्ल्स कुलोम फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 जून 1736. 23 ऑगस्ट 1892 डिओडोरो डा फ्रान्सिस्का ब्राझीलचे पहिले अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 ऑगस्ट 1827. 23 ऑगस्ट 1971 हंसा वाडकर मराठी हिंदी चित्रपट अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 जानेवारी 1924.
23 ऑगस्ट 1974 डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे, मराठी ग्रंथकार आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1897. 23 ऑगस्ट 1975 पंडित विनायकराव पटवर्धन, नामवंत शास्त्रीय गायक, गुरु, संगीत प्रसारक व अभिनेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 जुलै 1898. 23 ऑगस्ट 1994 आरती सहा, इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 सप्टेंबर 1940. 23 ऑगस्ट 1997 एरिक गेरिक, ग्रेनाडचे पहिले पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 February 1922. 23 August 2013 Richard J Corman, R. J. Corman रेल्वेमार्ग गटाचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 जुलै 1955. धन्यवाद. आज आपण 23 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू व जागतिक दिन पाहिले. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील असेच नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.